सोलापुरात स्वर्गीय अजित पवार यांचे प्रेरणादायी स्मारक उभारावं या मागणीचं निवेदन राष्ट्रवादी काँग्रेस सोशल मीडिया आणि रयत क्रांती शेतकरी संघटनेतर्फे महापौर विनायक कोंड्याल यांना देण्यात आलं.
राज्याचे माजी उपमुख्यमंत्री स्वर्गीय अजित पवार यांच्या स्मृती जतन करण्यासाठी आणि त्यांच्या विकासात्मक कार्याला कायमस्वरूपी अभिवादन करण्याच्या उद्देशानं सोलापूर शहरात त्यांचं प्रेरणादायी स्मारक उभारण्यात यावं अशी मागणी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी सोशल मीडिया विभाग आणि रयत क्रांती शेतकरी संघटनेच्या वतीनं करण्यात आली. या संदर्भात महापौर विनायक कोंड्याल यांना निवेदन देण्यात आलं. प्रारंभी महापौर विनायक कोंड्याल यांचा सत्कार करण्यात आला. त्यानंतर राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी सोशल मीडिया विभागाचे शहराध्यक्ष वैभव गंगणे आणि रयत क्रांती शेतकरी संघटनेचे जिल्हाध्यक्ष नामदेव पवार यांच्या नेतृत्वाखाली निवेदन देण्यात आलं. यावेळी महापौर विनायक कोंड्याल यांनी सकारात्मक प्रतिसाद देत येणाऱ्या काळात निश्चितच स्वर्गीय अजित पवार यांचं स्मारक उभारण्यात येईल असं आश्वासन दिलं. या प्रसंगी सुहास कोलारकर, रेवप्पा सुतार, पवन पाटील, सागर रणदिवे, धनंजय शिंदे, विकास शिंदे, श्रीनिवास यादगिरी, संतोष माने, संदेश मुळावकर, सौरभ काटकर यांची उपस्थिती होती.
राज्याचे लोकप्रिय उपमुख्यमंत्री स्वर्गीय अजितदादा पवार यांच्या अकाली अपघात निधनानं संपूर्ण महाराष्ट्र पोरका झाला आहे. सोलापूरवरही अजितदादांचं विशेष असं प्रेम होतं, त्यामुळंच प्रत्येकाच्या मनात आज अजितदादा कोरले गेलेत. त्यांची आठवण चिरंतन राहावी यासाठी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी सोशल मीडिया विभाग व रयत शेतकरी संघटना यांच्या वतीनं आज महापौर विनायक कोंड्याल साहेब यांना दादांचं सोलापुरात भव्य स्मारक व्हावं यासाठी आज आम्ही एक मागणी केलेली आहे सोलापूरकरांच्या वतीनं आणि त्या निवेदनाला महापौर विनायक कोंड्याल साहेब यांनी सकारात्मक प्रतिसाद देऊन निश्चितच येणाऱ्या काळात स्वर्गीय दादांचं स्मारक या सोलापूर शहरामध्ये उभारण्यात येईल असं आपल्याला आश्वासन दिलेलं आहे त्या ठिकाणी. कारण दादांची आठवण ही कायम अजरामर राहील. त्या माध्यमातून एक स्मारक दादांचं सोलापूर शहरात जर उभं केलं गेलं तर सोलापूरकरांच्या आठवणींना एक नवा उजाळा मिळेल.